सर्वप्रथम इयत्ता आठवीच्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांना सप्रेम नमस्कार. सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे बेटा. या ठिकाणी आपल्याला सराव संच पाच दशांश चिन्ह तीन मध्ये आपल्याला विविध आठ उदाहरणं दिलेली आहेत. त्या उदाहरणांचा आपल्याला या ठिकाणी विस्तार करायचा आहे. कोणत्या सूत्रानुसार? ए वजा बी कंसाचा घन बरोबर आहे ए चा घन वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग वजा बी चा घन. या सूत्रानुसार या दिलेल्या प्रश्नांचा आपल्याला या ठिकाणी विस्तार करायचा आहे बेटा. मग विस्तार करण्यासाठी ह्या सूत्राचा वापर करायचा आणि या सूत्राचा वापर करून आपल्याला आपण कसा विस्तार करायचा हे आपण आता बघूयात. यामधला पहिला प्रश्न आहे दोन एम वजा पाच चा घन याचा आपल्याला विस्तार करायचा आहे. मग पहिल्या पदाचा घन जे सांगितलेलं आहे तसंच म्हणजेच ए चा घन वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग वजा बी चा घन. हे विस्तार सूत्र जे सांगितलं बेटा, याच्या अगोदर जे विस्तार सूत्र सांगितलं होतं पूर्वीच्या व्हिडिओमध्ये ए अधिक बी कंसाचा घन, त्याच्यामध्ये कसं होतं ए चा घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बी चा घन, म्हणजे सर्व पद हे कसे होते अधिक होते, धन होते. आता याच्यामध्ये कसं आहे, एक पद पहिलं पद धन आहे, दुसरं ऋण आहे, तिसरं धन आहे, चौथं ऋण आहे. एक धन एक ऋण, एक धन एक ऋण असं आहे. केव्हा जेव्हा ए वजा बी आणि या कंसाचा घन हे जेव्हा असते तेव्हा त्याचा विस्तार हा असा होत असतो. हे लक्षामध्ये ठेवायचं व या सूत्राचा वापर करून आता आपण हे सर्व गणित सोडवूया बेटा. पहिलं गणित आहे दोन एम वजा पाच चा घन, म्हणजेच दोन एम वजा पाच चा घन म्हणजे पहिल्या पहिल्या पदाचा घन म्हणजे दोन एम चा घन वजा तीन ए वर्ग बी वजा तीन ए वर्ग बी म्हणजे दोन एम चा वर्ग गुणिले बी, बी म्हणजेच किती पाच, वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग म्हणजे तीन गुणिले दोन एम गुणिले पाच चा वर्ग ए बी वर्ग अधिक वजा अधिक वजा पुन्हा वजा बी चा घन म्हणजेच पाच चा घन बरोबर आहे दोन एम चा घन बेटा म्हणजेच दोन चा घन किती होतो माया दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ एम चा घन होतो वजाला वजा तीन ला तीन गुणिले दोन चा वर्ग किती होतो बेटा दोन एम चा वर्ग आहे, या पूर्ण कंसाचा वर्ग आहे, दोन चा वर्ग किती होतो बेटा चार होतो आणि एम चा वर्गला एम वर्ग झाला तसा, आणि हे पाच ला पाच गुणिले पाच, इथं कंस आहेत म्हणजे यांचा काय आहे गुणाकार आहे, इथं गुणाकार चिन्ह दिलं तरी चालते नाही दिलं तरी यांचा गुणाकारच असतो, हे समजून घ्या. अधिकला अधिक तीन दोन्ही सहा एम गुणिले पाच चा वर्ग किती माय पंचवीस वजा पाच चा घन किती पाच चा वर्ग पंचवीस, पंचवीस गुणिले पाच एकशे पंचवीस म्हणजेच पाच चा घन होतो एकशे पंचवीस होतो बरोबर आहे. आठ एम चा घन वजा तीन चौक किती तीन चौक बारा एम वर्ग तीन चौक बारा एम वर्ग गुणिले पाच अधिक सहा पंचवीस सक किती एकशे पन्नास एम वजा एकशे पंचवीस बरोबर आहे आठ एम चा घन वजा बारा पंचे किती बेटा बारा पंचे साठ, साठ एम चा वर्ग अधिक एकशे पन्नास एकशे पन्नास एम वजा एकशे पंचवीस हा या दोन एम वजा पाच कंसाचा घन याचा विस्तार या ठिकाणी पूर्ण झालेला आहे बेटा. आता पुढचा प्रश्न आहे चार वजा पी चा घन म्हणजेच काय, पहिल्या पदाचा घन म्हणजे कोणाचा घन, चार चा घन वजा तीन गुणिले ए वर्ग बी, ए वर्ग म्हणजेच चार चा वर्ग गुणिले बी किती आहे पी आहे, अधिक तीन गुणिले ए बी वर्ग, तीन गुणिले चार गुणिले बी चा वर्ग म्हणजेच पी चा वर्ग वजा पी चा घन बरोबर आहे. चार चा वर्ग किती बेटा, चार चौक सोळा, सोळ चौक चार चा घन किती, चार चौक सोळा, सोळ चौक चौसष्ट, चौसष्ट होतो वजा तीन गुणिले चार वर्ग पी म्हणजेच तीन गुणिले चार चा वर्ग किती माय सोळा, सोळा गुणिले पी किती सोळा पी अधिक तीन चौक बारा, बारा गुणिले पी वर्ग किती होतात बेटा बारा पी चा वर्ग वजा पी चा घन बरोबर आहे. चौसष्ट वजा सोळ दोन बत्तीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस पी अधिक बारा पी चा वर्ग वजा पी चा घन. अशा प्रकारे ह्याचा सुद्धा या ठिकाणी विस्तार पूर्ण झालेला आहे बेटा. पुढचं गणित आहे सात एक्स वजा नऊ वाय चा घन. याच्यामध्ये काय करायचं, पहिल्या पदाचा घन म्हणजे कशाचा घन आहे सात एक्स चा घन, बाण मारा किंवा बरोबरी चिन्ह काही केलं तर चालते, म्हणजे सात एक्स चा घन, सात एक्स चा घन वजा तीन ए वर्ग बी म्हणजे सात एक्स चा वर्ग गुणिले सात एक्स कंसाचा वर्ग गुणिले बी किती आहे नऊ वाय ए वर्ग बी अधिक तीन गुणिले ए बी वर्ग म्हणजे सात एक्स गुणिले बी किती आहे नऊ वाय चा वर्ग आणि वजा नऊ वाय चा घन या ठिकाणी बरोबर आहे. सात एक्स चा घन किती होतं बेटा, सात चा वर्ग एकोणपन्नास आणि एकोणपन्नास गुणिले सात किती होतं माहिती तर तीनशे त्रेचाळीस होतो. करून बघा तीनशे त्रेचाळीस होते का नाही. तीनशे त्रेचाळीस एक्स चा घन वजा तीन गुणिले सात चा वर्ग किती बेटा एकोणपन्नास आणि एक्स वर्गाला एक्स वर्ग गुणिले नऊ वाय जशाला तसं अधिक तीन सात किती किती बेटा तीन सात एकवीस एक्स गुणिले नऊ वाय चा वर्ग नऊ नऊ एक्क्याऐंशी वाय वर्ग वजा नऊ वाय चा घन, नऊ चा घन किती होतो माय, नऊ चा वर्ग होतो एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशी गुणिले नऊ होतात सातशे एकोणतीस. बघा बरं, करून बघा बरं होतात की नाही. नऊ एक नऊ, नऊ आठ बहात्तर, सातशे एकोणतीस म्हणजे नऊचा घन किती असतो बेटा, सातशे एकोणतीस असतो. लक्षामध्ये ठेवा, सातशे एकोणतीस वाय चा घन, हे वाय चा घन आहे हे समजून घ्या. वजा सातशे एकोणतीस वाय चा घन बरोबर आहे तीनशे त्रेचाळीस एक्स चा घन वजा तीन गुणिले एकोणपन्नास एक्स वर्ग गुणिले नऊ वाय, या तिघांचा गुणाकार आहे. तीन आणि नऊ वाय चा गुणाकार आपण अगोदर करून घेऊ. सत्तावीस वाय गुणिले एकोणपन्नास एक्स वर्ग, जेणेकरून आपला पुढचा गुणाकार सोपा जाईल. मग अधिकला अधिक एकवीस एक्स गुणिले एक्क्याऐंशी वाय वर्ग, एकवीस एक एकवीस ला एक हातचे आले दोन, एकवीस एकवीस आठ एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट आणि दोन एकशे सत्तर होतात बेटा. एकशे सत्तर एक्स ला एक्स आणि वाय वर्गला वाय वर्ग वजा सातशे एकोणतीस वाय चा घन बरोबर आहे तीनशे त्रेचाळीस एक्स चा घन वजा सत्तावीस गुणिले नऊ, सत्तावीस नऊ किती होतात बेटा, दोनशे त्रेचाळीस होतात माय. सत्तावीस नऊ दोनशे त्रेचाळीस ला तीन हातचे आले चोवीस, सत्तावीस चोक एकशे आठ, एकशे आठ आणि चोवीस एकशे बत्तीस होतात बेटा. चोवीस आणि आठ बत्तीस म्हणजेच एकशे बत्तीस एक्स वर्ग वाय, एक्स वर्गला अगोदर लिहायचं बेटा आणि वाय नंतर लिहायचं, कारण एबीसीडी मध्ये एक्स अगोदर येतो म्हणून एक्स वर्ग अगोदर लिहायचं. वाय अगोदर लिहिलं तरी आपलं चुकत नाही, पण असं थोडंसं संयुक्तिक वाटते. अधिक सतराशे एक एक्स वाय चा वर्ग वजा सातशे एकोणतीस वाय चा घन, अशा प्रकारे याचा आपण या ठिकाणी विस्तार केलेला आहे बेटा. पुढचं पद आहे अठ्ठावन्नचा घन. अठ्ठावन्नचा घन या संख्येला अठ्ठावन्न ला आपल्याला या ए वजा बी च्या रूपामध्ये लिहायचं आहे, म्हणजे याची फोड आपल्याला दोन संख्यांच्या वजाबाकीमध्ये अठ्ठावन्न आलं पाहिजे. मग कोणत्या दोन संख्यांची वजाबाकी अठ्ठावन्न येते, साठ वजा दोन, सोप्या संख्या म्हणजे जवळची दशक दशकामधली जवळची संख्या घ्यायची. इथं अठ्ठावन्न दिलं तर दशकामधली जवळची कोणती साठ आहे, समजा अठ्ठ्याण्णव दिलं असतं किती घेतलं असतं, शंभर घेतलं असतं, त्याच्या जवळची संख्या घ्यायची. मग साठ वजा दोन कंसाचा घन बरोबर आहे पहिल्या पदाचा घन साठचा घन वजा तीन ए वर्ग बी, तीन गुणिले ए वर्ग म्हणजे साठचा वर्ग गुणिले बी म्हणजेच दोन अधिक तीन गुणिले ए बी वर्ग, तीन गुणिले साठ गुणिले दोनचा वर्ग तीन ए बी वर्ग वजा बी चा वर्ग म्हणजेच दोन वजा बी चा घन म्हणजेच वजा दोन चा घन बरोबर आहे साठ गुणिले साठ चा गुणाकार तीन वेळा साठ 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 गुणिले साठ किती होते? छत्तीसशे होते. आणि छत्तीसशे गुणिले साठ किती होतात बेटा? शून्य. या दोघांचा गुणाकार करून घेऊ. सहा सहा छत्तीस ला सहा हातचे आले तीन, सायंत्रिक बारा, सायंत्रिक अठरा आणि तीन एकवीस, आणि पुढचे तीन शून्य जशाला तसे लिहून टाकायचे. ह्या जेव्हा दोन संख्यांमध्ये गुणाकार असतो आणि त्या दोन्ही संख्यांच्या पुढे जेव्हा शून्य असतात बेटा तेव्हा काय करायचं? शून्येतर म्हणजे शून्यला सोडून बाकीच्या संख्यांचा गुणाकार करून घ्यायचा आणि जेवढे शून्य आहेत माहिती आहे एवढ्या शून्याला या गुणाकाराच्या पुढे लिहून टाकायचं. म्हणजे दोनशे सोळा यांचा गुणाकार आला, पुढचे एक दोन आणि तीन शून्य आपण पुढे लिहून टाकले, म्हणजे उत्तर किती आलं? दोन लाख सोळा हजार. हे याचं उत्तर आलं. हे आपण या ठिकाणी लिहूयात, दोन लक्ष सोळा हजार वजा तीन गुणिले साठचा वर्ग म्हणजे तीन गुणिले साठचा वर्ग किती होतो बेटा? छत्तीसशे होतो, गुणिले दोन अधिक अधिक तीन गुणिले साठ किती होतो बेटा? एकशे ऐंशी होतो. एकशे ऐंशी गुणिले दोनचा वर्ग किती होतो माय? दोनचा वर्ग होतो चार, वजा दोनचा घन किती होतो बेटा? आठ होतो. आता दोन लक्ष सोळा हजार वजा तीन गुणिले छत्तीसशे करा बरं. तीन शून्य शून्य तीन शून्य शून्य तीन सक अठराला आठ, हातचा एक, तीन त्रिक नऊ आणि एक दहा, दहा हजार आठशे गुणिले दोन अधिक एकशे ऐंशी गुणिले चारचा गुणाकार करून घ्या. चार शून्य शून्य चार आठ चौक बत्तीस ला दोन हातचे आले तीन, चार एक चार आणि तीन सात, सातशे वीस वजा आठ बरोबर आहे दोन लक्ष सोळा हजार वजा, आता या दोघांचा गुणाकार करून या दोन शून्य शून्य दोन शून्य शून्य बे आठ सोळाला सहा हातचा एक बे शून्य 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 आणि एक एक बे एक बे एकवीस हजार सहाशे. आता अधिक सातशे वीस वजा आठ यांची वजाबाकी करून घ्या. या ठिकाणी दहा मधून आठ गेले, अधिकला अधिक, कारण ही संख्या मोठी आहे. दहा मधून आठ गेले तर किती राहतात मग? दोन राहतात. इथं राहिला एक आणि सातशे बारा. आता काय करायचे, ह्या याची आणि याची बेरीज करून घ्यायची, नंतर आलेल्या बेरजेमधून एकवीस हजार सहाशे वजा करायचे. शून्य आणि दोन, शून्य आणि दोन ला दोन लिहूयात, शून्य आणि एक ला एक लिहूयात, शून्य आणि सात ला सात लिहूयात आणि सहा ला सहा, एक ला एक, दोन ला दोन वजा एकवीस हजार सहाशे.
दोन मधून शून्य गेले दोन राहिले, एक मधून शून्य गेला एक राहिला, सात मधून सहा गेले एक राहिले, सहा मधून एक गेला पाच राहिला आणि एक अकरा मधून दोन गेले नऊ राहिले, एक ला एक, म्हणजेच एक लक्ष पंच्याण्णव हजार एकशे बारा हे याचं अठ्ठावन्नचा घन याचं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे बेटा. अतिशय सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोपे गणित आहेत, अवघड अजिबात नाहीत. फक्त जो कंसाचा विस्तार दिलेला आहे तो विस्तार लक्षामध्ये ठेवायचा आणि त्या सूत्रानुसार ए एच्या ऐवजी पहिलं पद घ्यायचं आणि बीच्या ऐवजी दुसरं पद घ्यायचं व हा विस्तार थोडं थोडं जायचा, आपल्याला याचे उत्तर येतेच जातील खाली. तर आपण लगेच पुढचे चार गणित बघूयात. तर पुढचा प्रश्न आहे बेटा पाचवा, एकशे अठ्ठ्याण्णव चा घन. एकशे अठ्ठ्याण्णव म्हणजेच याला ए वजा बी च्या रूपामध्ये लिहायचं असेल तर दोनशे वजा दोन, मी तुम्हाला आता सांगितलं होतं अठ्ठावन्न मध्ये एकशे अठ्ठ्याण्णव म्हणजे अठ्ठ्याण्णवचं असेल तर कसं घ्यायचं, शंभर वजा दोन घ्यायचं. इथं एकशे अठ्ठ्याण्णव आहे म्हणजे याला जवळची याच्या पुढची संख्या कोणती आहे जवळची दशकामधली किंवा शतकामधली, तर कोणती आहे दोनशे आहे. दोनशे वजा दोन, दोनशे वजा दोन कंसाचा घन आपण याला या रूपामध्ये लिहू शकतो. मग याचा विस्तार कसा करायचा, पहिल्या पदाचा घन म्हणजे दोनशे चा घन वजा तीन ए वर्ग म्हणजे दोनशे चा वर्ग, तीन गुणिले दोनशे चा वर्ग ए वर्ग बी गुणिले बी म्हणजेच दोन, तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग, तीन गुणिले दोनशे गुणिले दोन चा वर्ग वजा दोन चा घन बरोबर आहे दोनशे चा वर्ग, दोनशे चा वर्ग आणि दोनशे चा घन म्हणजे दोनशे चा गुणाकार तीन वेळेस, दोनशे गुणिले दोनशे अगोदर किती होतात बेटा, बेदोनी चार आणि पुढचे हे दोन शून्य आणि दोन शून्य एकूण किती झाले चार शून्य झाले. मग याला परत जर दोनशे न गुणलं तर चार दोन्ही किती होतात आठ होतात आणि हे चार शून्य आणि हे दोन शून्य एकूण किती शून्य झाले सहा शून्य झाले. एक दोन तीन चार पाच सहा शून्य म्हणजेच एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष, या ठिकाणी ऐंशी लक्ष, दस हजार लक्ष दस लक्ष ऐंशी ऐंशी लक्ष वजा तीन गुणिले दोनशेचा वर्ग म्हणजेच किती चाळीस हजार गुणिले दोन अधिक तीन गुणिले दोनशे किती होतात सहाशे होतात गुणिले दोनचा वर्ग किती चार वजा दोनचा घन किती दोनचा घन आठ होतो, दोनचा वर्ग चार आणि चार दोन्ही आठ.
बरोबर आहे ऐंशी लक्ष वजा या दोघांचा गुणाकार करून घेऊया तिघांचा, तीन चोक बारा आणि पुढे चार शून्य गुणिले दोन अधिक सहाशे चोक चोवीसशे, साईन चोक चोवीस आणि पुढचे दोन शून्य जशाल तसे वजा आठ ला वजा आठ बरोबर आहे ऐंशी लक्ष वजा या दोघांचा गुणाकार बारा दोन्ही चोवीस आणि पुढं एक दोन तीन चार शून्य अधिक चोवीसशे वजा आठ किती होतात मग तेवीसशे ब्याण्णव होतात. म्हणजे दहा मधून आठ गेले दोन राहिले, इथं राहिला नऊ, नऊ ला नऊ, इथं राहिले तीन, इथं राहिला दोन, तेवीसशे ब्याण्णव बरोबर आहे. आता या दोघांची वजाबाकी शून्य मधून शून्य गेले शून्य, शून्यामधून शून्य गेला शून्य, शून्यामधून शून्य गेला शून्य, शून्यामधून शून्य गेला शून्य आणि चार शून्य झाल्यानंतर पाचव्या ठिकाणी इथं शून्य आहे आणि पाचव्या ठिकाणी इथं काय आहे चार आहे. मग इथला हातचा घेतला दहा, दहा मधून चार गेले सहा राहतात, मग इथं राहिले नऊ, नऊ मधून दोन गेले सात राहतात आणि इथं राहिले सात, आठ मधून एक गेला तर सात राहतात, म्हणजे सात लक्ष शहात्तर हजार, सत्याहत्तर लक्ष साठ हजार, सत्याहत्तर लक्ष साठ हजार अधिक तेवीसशे ब्याण्णव यांची आपल्याला या ठिकाणी काय करायची बेरीज करायची. शून्य आणि दोन दोन, नऊ आणि शून्य नऊ, तीन आणि शून्य तीन, दोन आणि शून्य दोन, सहा सात सात, म्हणजे सत्याहत्तर लक्ष बासष्ट हजार तीनशे ब्याण्णव हे याचं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. माय आता पुढचा प्रश्न आहे दोन पी वजा एक पी एक छेद दोन पी चा घन, कंसाचा घन बरोबर आहे. पहिल्या पदाचा घन म्हणजे दोन पी चा घन वजा तीन ए वर्ग म्हणजेच दोन पी चा वर्ग, तीन ए वर्ग बी गुणिले एक छेद दोन पी अधिक तीन ए बी वर्ग, तीन गुणिले दोन पी गुणिले बी चा वर्ग म्हणजेच एक छेद दोन पी चा वर्ग वजा एक छेद दोन पी चा घन. आता ह्या क्रियेमध्ये काही अवघड नाही, फक्त काळजीपूर्वक आपण इथं कॅल्क्युलेशन करावं लागते, संख्या बरोबर घ्यावं लागतात, अजिबात चुकत नाही. आता दोन पी चा घन हे पूर्ण कंसाचा घन आहे, मग दोन पी चा घन म्हणल्यानंतर अशा प्रकारची चूक करायची नाही, याला कंसामध्ये टाकायचं. माझं सुद्धा इथं कंसामध्ये टाकायचं राहून गेलं होतं थोडक्यात. दोन पी चा घन म्हणजे दोनचाही घन आहे आणि पी चाही घन आहे, याला जर असंच लिहिलं दोन पी चा घन तर पी चाच घन होते, दोनचा घन होत नाही बेटा, चुकू शकते. मग दोन पी चा घन म्हणजे आठ पी चा घन वजा तीन गुणिले दोनचा वर्ग किती बेटा चार आणि पी वर्गाला पी वर्ग गुणिले एक छेद दोन पी अधिकला अधिक तीन गुणिले दोन पी, तीन दोन्ही किती होतात? सहा पी होतात, गुणिले एक चा वर्ग एक आणि दोन पी चा वर्ग चार पी वर्ग वजा एक चा घन काय होतो बेटा? एक होतो आणि दोन पी चा घन काय होतो? दोन चा घन होतो आठ आणि पी घनाला पी घन होतात. मग आठ पी चा घन वजा आता या ठिकाणी दोन चार पी चा वर्ग आणि दोन पी यांचा या ठिकाणी आपल्या चार पी चा वर्गाला दोन पी ने भाग जातो, बे एक बे बे दोन्ही चार आणि हे पी कटते आणि हे वर्ग कटते, म्हणजेच काय राहते या ठिकाणी दोन पी राहते, म्हणजेच तीन गुणिले दोन पी, तीन दोन्ही सहा पी, सहा पी गुणिले एक म्हणजेच सहा पी होतात. सहा पी अधिक सहा पी गुणिले एक छेद चार पी चा वर्ग. आता या ठिकाणी सुद्धा इथला पी कटतो आणि हे वर्ग कटतो, म्हणजे वर्ग आहे म्हणजे पी चा गुणाकार किती वेळेस आहे बेटा? दोन वेळेस आहे, म्हणजे पी गुणिले पी आहे. पी गुणिले पी मधला इथला एक पी कटतो आणि इथला एक पी कटतो आणि ह्या चार ला दोन न भाग जातो, बे दोन्ही चार, आणि या सहा ला दोन, सहा ला सुद्धा दोन न भाग जातो, बे त्रिक सहा. मग अधिक तीन एक तीन, तीन छेद दोन पी, तीन एक तीन छेद दोन पी, इथला एक पी कटलेला आहे, एक पी शिल्लक आहे, मग दोन पी राहिला, वजा तीन दोन्ही सहा पी, सहा पी गुणिले एक सहा पी वजा एक छेद आठ पी चा घन. अशा प्रकारे या ठिकाणी हे आपण गणित सोडवलेलं आहे, याचा विस्तार केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे एक वजा एक छेद एक अंशाचा घन, याचा कसं करायचा विस्तार? पहिल्या पदाचा घन एक चा घन वजा तीन गुणिले ए वर्ग बी, म्हणजेच एक चा वर्ग गुणिले बी किती आहे? एक छेद ए आहे, अधिक तीन गुणिले ए बी वर्ग, ए म्हणजेच एक आहे, गुणिले बी वर्ग म्हणजेच किती? एक छेद ए कंसाचा वर्ग ए बी वर्ग आणि वजा एक छेद ए कंसाचा या ठिकाणी काय बेटा? घन. मग एक चा घन, एक चा घन किती होतो बेटा? एक होतो माय. एक चा घन एक वजा तीन गुणिले एक चा वर्ग एक गुणिले एक छेद ए अधिक तीन गुणिले एक तीन एक तीन गुणिले एक चा वर्ग एक होतो आणि ए चा वर्ग ए वर्ग होतो बेटा, वजा एक चा घन एक होतो. एक चा गुणाकार कितीही वेळेस केला तरी एक चा वर्गही एक होतो, एक चा घनही एक होतो, एक चा चौथा घातही एक होतो, एक चा कितवाही घात जरी असेल तरी तो एकच होतो. छेद ए घनला ए घन.
बरोबर आहे एक ला एक वजाला वजा तीन एक तीन आणि तीन एक तीन म्हणजे तीन छेद ए. तीन गुणिले एक गुणिले एक सगळ्यांचा गुणाकार काय होतो बेटा? तीनच होतो. अधिक तीन एक तीन, तीन छेद ए चा वर्ग वजा एक ला एक आणि ए चा घन, ए चा पहिला घात, ए चा दुसरा घात, ए चा तिसरा घात असा आलेला आहे. पुढचं गणित कदाचित थोडंसं मोठं होऊ शकते म्हणून आपण याला जागा आहे वर लिहून घेऊयात. एक्स छेद तीन वजा तीन छेद एक्स चा घनचा घन, एक्स छेद तीन वजा तीन छेद एक्स कंसाचा घन, एक छेद तीन वजा तीन छेद एक्स कंसाचा घन, सॉरी एक्स छेद तीन आहे, एक्स छेद तीन वजा तीन छेद एक्स कंसाचा घन. एखादं आपल्याला इथं पद घेण्यामध्ये चुकलं तर आपलं पूर्ण गणित पुढे चुकून जाऊ शकते, म्हणून काळजीपूर्वक इथं बघावं लागतं. गणित आपलं चुकू न चुकू नये चुकू नये यासाठी. आता पहिल्या पदाचा घन म्हणजेच एक्स चा एक्स छेद तीन कंसाचा घन वजा तीन गुणिले ए वर्ग बी म्हणजेच एक्स छेद तीन कंसाचा वर्ग गुणिले बी काय आहे? तीन छेद एक्स आहे. वजा झाला आता इथं अधिक, इथं अधिक, इथं वजा, इथं अधिक, अधिक तीन ए बी वर्ग, तीन गुणिले ए किती आहे? एक्स छेद तीन आहे आणि बी वर्ग किती आहे? गुणिले तीन छेद एक्स चा वर्ग आणि वजा तीन छेद एक्स चा घन तिसरा गुणाकार बरोबर आहे. एक्स चा घन किती होतात बेटा? एक्स चा घन म्हणजे एक्स चा किती वेळेस गुणाकार? तीन वेळेस, छेद तीन चा घन किती होतो? सत्तावीस होतो, वजा तीन ला तीन गुणिले एक्स चा वर्ग किती? एक्स वर्ग छेद तीन चा वर्ग किती? नऊ गुणिले तीन छेद एक्स अधिक तीन गुणिले एक्स किती बेटा? तीन गुणिले एक्स किंवा असंच ठेवू आपण याला, तीन गुणिले एक्स छेद तीन गुणिले तीन चा वर्ग किती बेटा? नऊ आणि एक्स वर्गला एक्स वर्ग वजा तीन चा घन तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, तीन चा घन सत्तावीस होतो माझ्या, सत्तावीस छेद एक्स चा घन.
बरोबर आहे एक्स चा घन, एक्स चा घन छेद सत्तावीस, जशाला तसं घ्यायचं, वजाला वजा. आता बघा या तीन न या नऊ ला भाग जातो, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ होतात, होतात का नाही? होतात. या तीनचा आणि एक्स वर्गाचा गुणाकार आहे आणि खाली नऊचा भागाकार आहे, मग या तीन न नऊ ला भागला तर तीन त्रिक नऊचा भाग गेला, मग ह्या तीन न परत या तीन ला भाग जातो, तीन एक तीन, तीन एक तीन. या गुणाकारामध्ये कशीही काटछाट जमते, वरची संख्या राहिली आणि खालची संख्या राहिली की या दोन संख्येला इथल्या संख्येला या संख्येने भागता येते, इथल्या संख्येला या संख्येने भागता येते आणि या संख्येला या संख्येने भागता येते, या संख्येने भागता येते. आता बघा इथे एक्स आहे आणि इथे एक्स चा वर्ग आहे, मग काय करायचंय, या एक्स ना या एक्स चा वर्ग कटते, म्हणजे एक्स चा वर्ग आहे म्हणजे एक्स चा गुणाकार किती वेळेस आहे, दोन वेळेस आहे. एक एक एक्स कटला, मग इथला एक्स कटला, किती राहिला, एक राहिला, इथं फक्त एक एक्स राहिला. आता बघा इथं काय राहिलं मला, फक्त इथं राहिला एक, इथं राहिला एक्स आणि इथं राहिला एक, एक. या सगळ्यांचा गुणाकार काय येते बेटा, एक्स येतो, छेद इथं काय राहिला, एक राहिला आणि इथं सुद्धा काय राहिला, एक राहिला, म्हणजेच वजा एक्स लिहिलं तरी चालते किंवा वजा एक्स छेद एक लिहिलं तरी चालते. आपण काय करू, वजा एक्स लिहू फक्त, वजा एक्स अधिक आता तीन गुणिले एक्स छेद तीन, या तीन न सुद्धा या तीन ला भाग जातो, तीन एक तीन, तीन एक तीन, आणि या एक्स न सुद्धा या एक्स वर्गाला भाग जातो, एक्स वर्ग एक्स एक एक्स आणि एक्स वर्ग मधला एक एक्स कटतो, एक्स राहतो फक्त खाली. म्हणजे इथं काय होते, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, नऊ राहतात आणि खाली एक गुणिले एक्स म्हणजेच काय राहते, एक्स राहते बेटा, वजाला वजा आणि हे सत्तावीस ला सत्तावीस आणि खाली एक्स घनला एक्स घन. अशा प्रकारे हे गणित आपण या ठिकाणी सोडवलेलं आहे व हे सर्व चार गणित सुद्धा सोडवले आणि पूर्वीचे चार मिळून एकूण आठ गणित या ठिकाणी ए वजा बी कंसाचा घन बरोबर आहे ए घन वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए वर्ग बी वजा बी चा घन या सूत्रानुसार हे गणित आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत. आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करावा व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा करावे. मुलांनो, थोडासा हे प्रत्येक गणित आपण समजून सांगत असतो, म्हणून या सराव संचामधला प्रत्येक गणित, एकही गणित आपण सोडत नाही, म्हणून थोडासा व्हिडिओ लांब होत आहे, मोठा होत आहे, परंतु आपणा सर्वांना समजण्यासाठी, सामान्यमधल्या सामान्य मुलाला समजण्यासाठी हे करणं, अशा प्रकारचे व्हिडिओ मी तयार करणं आवश्यक मला वाटलं, म्हणून मी करत आहे. थोडासा व्हिडिओ लांब जरी झाला तरी व्हिडिओ पूर्ण बघत राहा, हीच तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय गुरु.